आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका वंचित बहुजन आघाडी स्वबळावर लढण्याच्या विचारात आहे. याबाबत लवकरच जातीवादी पक्ष आणि संविधान विरोधी पक्षाला बाजूला ठेवून अन्य पक्षाच्या नेत्यांची युतीबाबत चर्चा होईल. त्यामध्ये सकारात्मक प्रतिसाद मिळाल्यास युतीबाबत निर्णय घेतला जाईल. मात्र सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही तर मात्र वंचित बहुजन आघाडी राज्यभरामध्ये स्वबळावर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लढवेल, अशी भूमिका वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी सांगलीत पत्रकार परिषदेत बोलताना घेतली आहे. सुजात आंबेडकर यांनी राज्यभर दौरे सुरू केले असून ते सांगली दौऱ्यावर आले असता त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी सुजात आंबेडकर यांनी राज्यातील होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीबाबत कार्यकर्त्यांशी चर्चाही केली. सर्वांच्या चर्चेअंती या निवडणुका स्वबळावर लढवण्याबाबत कार्यकर्त्यांकडून म्हणणे आल्याचे आंबेडकरांनी सांगितले. मात्र तरीही जातीवादी आणि संविधान विरोधी पक्षांना बाजूला ठेवून जे आमच्या सोबत येतील त्यांना घेऊन या निवडणुका लढवण्याचा निर्धार सुजात आंबेडकर यांनी व्यक्त केला आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये वंचित बहुजन आघाडी येत्या काळामध्ये पूर्ण ताकदीने उतरणार आहे आणि सांगली मिरज इथे आम्ही सर्व सीट लढवण्याच्या मागे आहोत. तेच बोलत असताना मी हे पण म्हणू इच्छितो की युती आणि आघाडीसाठी वंचित बहुजन आघाडीचे दरवाजे नेहमीच उघडे आहेत. भाजप आणि त्यांचे मित्र पक्ष सोडून जिल्ह्यातल्या प्रत्येक पक्षाशी आम्ही युतीची चर्चा करायला तयार आहोत. हा युतीचा अधिकार आणि हा चर्चेचा अधिकार सांगलीच्या आणि मिरजच्या स्थानिक कमिटींना आणि स्थानिक नेत्यांना वंचितच्या दिलेला आहे.
स्वबळावर वगैरे विषय आहे का अजून काही चर्चा होणार आहे तुमची?
पहिले चर्चा होऊ देत, स्वबळावरती लढायची तयारी आहे. कोणी समझोता करून बरोबर सन्मानपूर्वक बसायला तयार असेल तर आमचे नेते बघून घेतील.
फक्त जातीवादी पक्षांसोबत जाणार.
आणि संविधान विरोधी पक्षांशिवाय जाणार नाही, आरक्षण विरोधी पक्षांबरोबर जाणार नाही.